ॲथरच्या दमदार स्कूटर्स आता कुडाळमध्ये. ॲथर फोर फिफ्टी आणि ॲथर रिस्टा. आजच भेट द्या Ather showroom, Mumbai Goa highway, Kudal, hotel spice कोकणच्या समोर. संपर्क सत्त्याण्णव तीस दहा चौसष्ट सत्याहत्तर.
कोकणातील हिरवाईनं नटलेला परिसर आणि स्वच्छ शांत निळाशार समुद्र किनारपट्टीची भुरळ केवळ सध्या पर्यटकांनाच नव्हे तर सिनेसृष्टीतील दिग्दर्शक आणि कलाकारांना देखील पडू लागली आहे. त्यामुळे बरेच दिग्दर्शक आपले चित्रपट मालिकेच्या चित्रीकरणासाठी तळ कोकणातील म्हणजे मुख्यतः सिंधुदुर्गमधील वेंगुर्ले तालुक्यातील भोगवे, निवती, खवणे या निसर्गरम्य परिसरात वसलेलं समुद्र किनारपट्टींना पसंती देताना पाहायला मिळत आहे. नुकतेच एका मालिकेच्या चित्रीकरणासाठी मराठी सिनेसृष्टीतील प्रसिद्ध अभिनेता सुबोध भावे आणि अभिनेत्री तेजश्री प्रधान यांच्या मालिकेचं चित्रीकरण खवणे समुद्र किनारपट्टीवर पार पडलं. यावेळी अभिनेता सुबोध भावे आणि अभिनेत्री तेजश्री प्रधान यांनी स्थानिक लहान मुलांशी गप्पा गोष्टी केल्या. तसेच बऱ्याच उपस्थित ग्रामस्थांनी त्यांच्यासोबत फोटो देखील काढले.